जळगावच्या चोपड्यात शनिवारची रात्र रक्तरंजित झाली. एका प्रेम कहाणीचा अंत इतका भयंकर होईल याची कोणाला कल्पनाही नव्हती. प्रेमविवाहाच्या रागातून पित्याने आपल्या मुलीवर आणि जावयावर गोळ्या झाडल्या. या घटनेने सगळ्यांच्याच मनात धडकी भरली. तृप्ती मंगळे आणि अविनाश वाघ, धुळ्याच्या शिरपूरची तृप्ती आणि पुण्याच्या कोथरूडचा अविनाश, दोघंही एकमेकांच्या प्रेमात अकंठ बुडाले. 2 वर्षापूर्वी त्यांनी सगळ्या अडथळ्यांना झुगारून प्रेमविवाह केला. पण ही प्रेम कहाणी तृप्तीच्या वडिलांना किरण मंगळे यांना कधीच मान्य नव्हती. CRPF मधील निवृत्त अधिकारी असलेल्या किरण यांच्या मनात या विवाहाबद्दल प्रचंड राग होता आणि हाच राग ठिणगी बनून पेटला, ज्याने एका कुटुंबाची राख रांगोळी केली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 26 एप्रिल 2025 रोजी अविनाश आणि तृप्ती चोपड्यात एका नातेवाईकाच्या हळदीच्या समारंभासाठी आले. आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी आलेल्या या जोडप्याला काय माहिती की हा आनंद क्षणार्धात रक्तरंजित होणार आहे. किरण मंगळे यांना मुलगी आणि जावई चोपड्यात आल्याची खबर मिळाली आणि मग त्यांनी आपल्या परवानाधारक शस्त्राचा वापर करत थेट गोळीबार केला. गोळीबारात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला. अविनाशच्या पाठीवर आणि हातावर गोळ्या लागल्या आणि तो गंभीर जखमी झाला. जळगावच्या शासकीय रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पण हा गोळीबार पाहून उपस्थित नातेवाईकांचा संताप अनावर झाला. त्यांनी किरण मंगळे यांना चांगला चोप दिला, इतका की त्यांनाही रुग्णालयात दाखल करावं लागलं. जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी या घटनेची माहिती देताना सांगितलं की किरण मंगळे हे CRPFचे निवृत्त अधिकारी आहेत. त्यांच्याकडील परवानाधारक शस्त्राने हा गोळीबार झाला. अविनाशच्या आई प्रियंका वाघ यांच्या तक्रारीवरून किरण आणि त्यांचा मुलगा निखिल मंगळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पण प्रश्न उरतो, प्रेम विवाहाला विरोध इतका टोकाचा का? एका वडिलाचं मन आपल्या मुलीचं आयुष्य संपवण्या इतपत कठोर कसं काय होऊ शकतं? ही घटना फक्त तृप्ती आणि अविनाशच्या कुटुंबापुरती मर्यादित नाही, ती आपल्या समाजाचं काळं वास्तव दाखवते. प्रेमाला जाती धर्माचं बंधन नाही, पण आपण त्याला बंधनं का घालतो? एका मुलीच्या स्वप्नांना, तिच्या निवडीला आपण का नाकारतो आणि मग त्या नाकारातून हिंसेपर्यंत का पोहोचतो? तृप्तीच्या मृत्यूने हे प्रश्न पुन्हा एकदा तीव्रपणे समोर आणले आहेत. प्रेमविवाह हा गुन्हा नाही, मग त्याची शिक्षा मृत्यू का? तृप्ती आणि अविनाशच्या प्रेम कहाणीचा अंत असा का झाला? किरण मंगळे यांना कायदा आपली शिक्षा देईल, पण समाजाला या घटनेतून काय शिकायचं? प्रेमाला बंदुकीच्या गोळीने थांबवता येत नाही, पण आपण आपल्या विचारांना तरी थांबवू शकतो का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.